मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण म्हणतो. तथापि व्हाईट कॉलर लोकांचा कृषी क्षेत्राशी जास्त संबंध येत नाही. परंतु कृषी व्यवस्थेत जेव्हापासून शिकली सवरलेली आणि कृषी क्षेत्राचं अत्याधुनिक ज्ञान घेतलेली मंडळी यायला लागली, तेव्हापासून ह्या क्षेत्राचा चेहरामोहरा बदलायला सुरुवात झाली. त्यामुळे आता पारंपरिक कृषी व्यवस्थांकडून शेतकरी असतील किंवा आधुनिक शेतकरी असतील, ते आता वेगळ्या प्रकारच्या नवनवीन वाटा चोखाळत आहेत. आणि या नवनवीन वाटांमध्ये काय दडलेलं आहे, काय साधनं आहेत, काय संयंत्र आहेत, काय उपकरणं आहेत, काय बी बियाणं आहेत, काय खतं आहेत, काय यंत्रसामग्री आहे. अपारंपरिक ऊर्जेचा विचार केला गेला तर त्याच्यामध्ये आपल्याला काम करण्यासारखं किती मोठं क्षेत्र आहे, याबद्दलची सगळी माहिती एका छताखाली उपलब्ध होण्याचं काम किसान प्रदर्शनाने गेले काही वर्ष जोपासलेलं आहे. असंच हे क्रि किसान प्रदर्शन दहा ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून भो आपल्या पिंपरी चिंचवडमधील मोशी येथील मैदानात सुरू होत आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टींचा प्रामुख्याने तिथे समावेश केलेला आहे की आपलं आवडीचं क्षेत्र, त्याच्यामध्ये असणारे विविध त्यांची दालनं आणि इतर उद्योग. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण विचार करायला गेलं तर पाचशे एकाहत्तर प्रोडक्ट्स म्हणजे जवळपास सहाशे कंपन्या आणि त्यांचे दोन हजार उत्पादनं इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता ह्याच्यामध्ये दालनं कुठली कुठली असणार आहेत? Agricultural input, water management, plasticulture, tools, farm machinery, ऊर्जा, vatika, green एंटरप्रायझेस आणि स्पोर्ट्स, smart आणि auto. आता ही सगळी दालनं पाहणं म्हणजे खरोखर आपल्याला एका वेगळ्या विश्वात घेऊन जाणारा अनुभव असेल, कारण एवढं सगळं एका वेळेस एका ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता तशी दुर्मिळ असते.
आता ह्याच्यामध्ये आपला एरिया ऑफ इंटरेस्ट काय काय असू शकतो? machinery, seed म्हणजे बी बियाणे, machinery म्हणजे यंत्रसामग्री, त्याच्यानंतर animal husbandary म्हणजे पशुवैद्यकीय जी शाखा आहे ते त्याच्यासाठी लागणारं जे काय आपल्याला गरजेच्या वस्तू आहेत किंवा त्यांचं आरोग्य असेल किंवा त्यांच्यापासून आपल्याला जे जे काही उत्पादनं मिळण्याची शक्यता आहे, दूध दूध असेल, लोकर असेल, त्याच्यानंतर कुक्कुटपालन असेल, शेळीपालन, मेंढीपालन, या सगळ्यांशी संबंधित सल संपूर्ण ज्ञान ॲनिमल हजबंडरीमध्ये आपल्याला तिथं उपलब्ध असेल. पशुवैद्यकीय तज्ज्ञसुद्धा तिथं आपल्याला माहिती देण्यास उपलब्ध असतील. आता ॲग्रिकल्चरल बिझनेस हा एक तिथे एरिया ऑफ इंटरेस्टचं दालन तिथं असेल. कृषी क्षेत्राशी संबंधित जे व्यवसाय आहेत त्याची माहिती तिथं उपलब्ध होईल. त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे बी म्हणजे पिकं काढून झाल्यानंतर त्याच्यासाठी नंतरच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रियांशी संबंधित माहितीसाठी तिथं दालन असेल. त्याच्यानंतर ड्रोन्स, आता आपल्याला माहिती आहे ड्रोन दिदी म्हणजे ड्रोनाच्या माध्यमातून शेतामध्ये पेस्टिसाईड म्हणजे कीटकनाशकं फवारणी असेल, ड्रोनच्या माध्यमातून फेरी मारणं असेल, ह्या सगळ्यांशी संबंधित ड्रोनशी संबंधित कृषी क्षेत्रातलं ज्ञान तिथं आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर प्रोटेक्टिव्ह फार्मिंग, संरक्षित शेती, त्याच्यानंतर bio, bio म्हणजे bio जैवमास असेल, bio फ्युएल असेल, bio एनर्जी असेल, bio फार्मिंग असेल, म्हणजे जैव आणि जैविक याच्या संदर्भातलं एक दालन तिथं असणार आहे सब्जेक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणून, म्हणजे आपल्या आव आवडीचं क्षेत्र म्हणून. त्याच्यानंतर gram vikas हे तर अत्यंत महत्त्वपूर्ण असं दालन तिथं असणार आहे. फार्म farm produces म्हणजे दूध, दुधावर प्रक्रिया केल्यानंतर दही असेल, तूप असेल, त्याच्यानंतर पनीर असेल, ताक असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं तिथं ते दालन असणार आहे ज्याच्यातून ती माहिती मिळतील. organic farming म्हणजे सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती करायची, नैसर्गिक शेती करायची ह्याच्या संदर्भातलं ज्ञान तिथं आपल्याला मिळेल. tools, संयंत्र, automobile, शेतीत लागणारी जी यंत्रसामग्री, वाहने आहेत त्या वाहनांशी संबंधित माहिती तिथं आपल्याला मिळणार आहे. छोटा हत्ती असेल, छोटा टेम्पो असेल, त्याच्यानंतर ट्रॅक्टर असेल, ट्रॉली असेल, या छोट्या छोट्या गोष्टी तिथं आपल्याला तिथं प्राप्त होणार आहेत, माहिती मिळणार आहे. स्पोर्ट्स अँड फिटनेस म्हणजे क्रीडा क्षेत्राशी संबंधित काही माहिती तिथं उपलब्ध होणार आहे. आणि फिटनेस म्हणजे आपला शारीरिक जी तंदुरुस्ती आहे त्याच्याशी संबंधित काही माहिती तिथं देता आली तर ह्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे.
आता मी जसं सांगितलं की ॲग्रिकल्चरल इनपुटमध्ये खिताणू खते असतील, जीवाणू खते असेल, पोटॅशियम असेल, गार्डन केअर असेल, भाजीपाला पीक संरक्षण असेल, झिंक ॲक्टिवेटर असेल आणि असे अनेक दालनं तिथं उपलब्ध असतील. वॉटर मॅनेजमेंटमध्ये pipe, pipe fittings, cable, trap, pump, sprinkler, drip irrigation, coupler म्हणजे शेतीशी सं म्हणजे ही जी स्पेशल ज्याला आपण म्हणतो ती तिथं उपलब्ध असणार आहे. सोलार पंपिंग असेल. त्याच्यानंतर plasticulture ह्या दालनात काय असणार आहे? Shade net, tunnel films, container, mulching film, A I profile, plant असतील, plant clip, hook, screw, fodder bag, G I section. ही फक्त मी नावं वाचतोय, अशी कित्येक उत्पादनं तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. tools मध्ये काय पाहायला मिळेल? Generator, spray pump, brush cutter, hose pipe, pressure hose, cutter, wrench, sprayer, त्याच्यानंतर यंगर, फॉगर इत्यादी. आता फार्म machinery मध्ये आपल्याला कायला काय पाहायला मिळणार आहे? Seed cum fertiliser, M B plough, rotavator, tiller, cultivator, thermal fogger, weeder, pump spray, baler आणि मल्टीकेम हे सगळं तिथं आपल्याला उपलब्ध आहे. आता आपण पुढच्या दालनाचा विचार केला, उदाहरणार्थ vatika, त्याच्यात काय असणार आहे? Vegetable tray filming machine, flower seed, flower bulb, full seeding, veg seeding, cocopeat आणि खाद म्हणजे खाद ह्याच्यात खाद्य ते तिथं उपलब्ध असणार आहे. म्हणजे एक प्रकारचं खाद्य म्हणल्यापेक्षा खाद जे म्हणतो एक प्रकारचं नैसर्गिक खत. green मध्ये काय असणार आहे? जीवाणू खते, क्रेट्स, मिल्किंग मशीन, घमेलं, स्प्रिंकलर, रबर मॅट, शेळीपालन आणि चाफ कटर. ही मी फक्त काही वानगी दाखल, उदाहरणादाखल अशी नावं वाचतोय. त्याच्यानंतर एंटरप्राईज म्हणजे व्यवसायामध्ये काय तिथं पाहायला मिळणार आहे आपल्याला? व्यवस म्हणजे व्यवसाय अधिक क्रीडा आणि अधिक घरगुती काही उत्पादने. त्याच्यामध्ये traps, pond liners, P V C straps, fumigation cover, biofloc, tractor hood, jeep hood, atta plant, fruit fly आणि अँट स्प्रे हे सगळं आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. आता शेवटचं जे smart चं दालन आहे त्याच्यात आपल्याला काय पाहायला मिळेल? स्काय कीपर आणि drone, bulk liner, ecopest trap, shield G R, N P K न खतं, डिहायड्रेशन आणि जम्बो सीडर. आता हे किसान जे प्रदर्शन आहे ते कृषी क्षेत्राशी संबंधित सगळे सगळे आयाम तिथं त्यांनी उभारण्याचा, शेतकऱ्यांपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथे हे सगळं पाहायला आपल्याला दिवससुद्धा पुरणार नाही. आपलं जे सब्जेक्ट ऑफ इंटरेस्ट आहे, आपल्याला ज्या क्षेत्रातलं काम करायचं आहे त्या क्षेत्रातल्या दालनावरच आपण लक्ष केंद्रित केलं तर आपला वेळ वाया जाणार नाही. अत्यंत अन्यथा आपल्याला संपूर्ण प्रदर्शन पाहायचं असेल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण पाहू शकतो. शंभर रुपये तिकीट आहे.
आणि एवढं सगळं पाहायचं म्हणल्यावर आपल्याला पाणी असेल, त्याच्यानंतर नाश्ता असेल, जेवण असेल, हे आपण आपल्या बॅगेत भरून नेलं तरी चालेल. तिथं खाण्यापिण्याची, स्वच्छतागृहांची सगळी सोय करण्यात आलेली आहे आणि हे फार मोठं प्रदर्शन आहे. आपण त्याचा जरूर लाभ घ्यायला हवा. असं प्रदर्शन दरवर्षी भरतं आणि त्याच्यामध्ये दरवर्षी विविध दालनांची वाढ होत जाते. त्यामुळे कृषी प्रदर्शन, किसान प्रदर्शन दोन हजार पंचवीस दहा ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस हे पिंपरी चिंचवडमधील मोशी येथील मैदानावर संपन्न होत आहे. त्याचा आपण सर्वांनी जरूर लाभ घ्यायला हवा. एकाच छताखाली कृषी क्षेत्राशी संबंधित सगळी दालनं म्हणजे माती परीक्षणापासून मातीची सुपीकता कशी वाढवायची, फळं, फुलं, भाजीपाला यांच्या उत्पादनापासून गाई, गुरं, म्हशी, शेळी, मेंढी पालन यांच्यापर्यंत, बी बियाणांपासून खतांपर्यंत, नैसर्गिक शेतीपासून सेंद्रिय शेतीपर्यंत, साधा विळा, खुरपा खुरपं घमेल्यापासून ट्रॅक्टर असेल, कल्टिवेटर असेल, सीडर असेल, फॉगर असेल या यंत्रांपर्यंत, त्याच्यानंतर कटिंग मशीनपासून आपली जी उत्पादनं आहेत म्हणजे शेंगदाणा असेल, करडई असेल, त्यांचं तेल काढण्याच्या यंत्रापर्यंत, पंपिंग machinery पासून सौर ऊर्जेपर्यंत, कोकोपीटपासून इतर लागणारी जी सामग्री आहे ज्याच्यापासून आपण रोपं तयार करतो या सगळ्यांपर्यंतची माहिती, पशुपक्ष्यांना लागणारं वैद्यकीय सहाय्य म्हणजे आपल्याला जसं डॉक्टरची गरज असते तसे त्याला पशुवैद्यकीय तज्ज्ञांची गरज असते. आणि ह्या सगळ्यांमधील घडामोडी, पीक काढणीपश्चात पीक विक्रीला नेण्यापर्यंत आणि पिकांवर प्रक्रिया करून नवनवीन उत नवनवीन उत्पादनं म्हणजे सुपारी असेल, त्याच्यानंतर पल्प असेल, त्याच्यानंतर ज्यूस असेल, लोणचं असेल, पापड असेल, ह्या सगळ्यांपर्यंतचं ज्ञान, माहिती, उत्पादनं, उत्पादन करणाऱ्या कंपन्या, त्यांचे पत्ते, phone number, email address, mobile number आणि त्यांचे नवीन नवीन उत्पादनं, त्याच्यामध्ये मिळणारी सूट, लाभ, इतर लाभ, श केंद्र आणि राज्य सरकारचं मिळणारं अनुदान, कृषी क्षेत्राशी संबंधित जलसंवर्धन, जलव्यवस्थापन, कृषी विभाग, पशुवैद्यकीय विभाग, आत्मा विभाग, gram vikas विभाग, हे सगळे लोक तिथं आपल्याला ज्ञान द्यायला उपलब्ध असतील, माहिती द्यायला उपलब्ध असतील. त्याचा जरूर लाभ घ्या आणि माहितीसाठी, ज्ञानासाठी, नवीन नवीन जाणून घेण्यासाठी तिथं हजर राहा, अशी माझी एक सामान्य नागरिक म्हणून, एक कृषी क्षेत्रातला अभ्यासक म्हणून तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कृषी क्षेत्र, किसान क्षेत्र याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगायला विसरू नका. असेच चांगले चांगले व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा यूट्यूब पोहोचवा आणि माझ्या यूट्यूबची लिंक मित्रपरिवाराला भेटमधून द्यायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.